नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. शिक्षण क्षेत्रात येऊन शिक्षिकांच्या विविध प्रश्नावर आंदोलनं करणं, ते प्रश्न सोडवण्यासाठी धडपड करणं, अशापैकी जिल्ह्यात जी काही मंडळी आहेत त्यात <clears throat> Balkrishna Tambare, Vikram Patil, Vibhishan Patil आदी मंडळी आहे. यात विक्रम पाटील यांनी मग आपल्या संघटन याच्यावर साधारण 10-15 वर्षापूर्वी ते त्यावेळी ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते त्या नेत्याच्या नावे त्यांनी डॉक्टर पद्मसिंह पाटील पतसंस्थेची स्थापना केली होती. त्यांनी जमवलेली शिक्षक मंडळी, ज्या शिक्षक मंडळीसाठी ते झटतात त्या सर्वांनी त्यांच्यावर विश्वास टाकत मग संस्थेचं भागभांडवल, संस्थेचे कर्ज, संस्थेत ठेवी ठेवणं आदी गोष्टी घडत गेल्या आणि बघत बघत लावलेले हे छोटेच रोपटं आता वटवृक्षात रूपांतरित झालं आहे. 2014च्या दरम्यान त्यांचे जवळचे नातलग असलेले आणि समवयस्क म्हणा कैलास घाडगे पाटील यांनी राष्ट्रवादीचा त्याग करून शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश करून त्यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि ती जिंकली. त्यानंतर धाराशिव कळंब मतदारसंघातून त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि ते 2019ला तिथून विजयी झाले. आणि मग विक्रम पाटील पण कैलास घाडगे पाटील यांच्याबरोबर शिवसेनेत दाखल झाले. साहजिकच त्यानंतर मग डॉक्टर पद्मसिंह पाटील हे आपल्या पतसंस्थेला नाव असू द्यावं की नाही याबाबत द्विधा मनस्थिती होती. आणि मग 2-3 वर्षापूर्वी संस्थेच्या सर्वसाधारण सभेत ठराव घेण्यात आला आणि संस्थेचं डॉक्टर पद्मसिंह पाटील पतसंस्थेच्या ऐवजी श्री विठ्ठल पतसंस्था असं नामकरण करण्यात आलं. आज या विठ्ठल नागरी सहकारी पतसंस्थेच गेल्या वर्षीची उलाढाल ही जवळपास 550 कोटी रुपयाच्या घरात. संस्थेच्या आता मुख्य धाराशिवची शाखेबरोबरच कळंब आणि तुळजापूर या दोन शहरात शाखा पण झालेल्या आहेत. या तीन शाखांचा कारभार आता संगणीकृत असा होत असतो. तिन्ही शाखेमधून सभासदांना प्लॉट खरेदी, प्लॉट बांधकाम, सोने तारण, वाहन आणि इतर त्यांच्या गरजांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात येत असतं. संस्थेला गतवर्षी जवळपास 1.5 कोटी रुपयाचा नफाही झाला आहे. तर हे असं विठ्ठल नागरी सहकारी पतसंस्थेचं काम सध्या सुरू आहे. तिकडं बाळकृष्ण तांबारे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेल्या कळंब तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचं पण कामाचा डोलारा मोठा वाढलेला आहे आणि त्यामुळं त्या संस्थेचे सभासद असलेले शिक्षक वृंद खुशीत आहे. असो. नेते मंडळी भावनेच्या भरात तारखा मुदती देत असतात आणि नंतर कालांतरानं ते त्यांच्या याच्यात लक्षात राहत नाही की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आज कालपासून जाणवू लागली आहे. कारण जिल्हा नियोजन आणि विकास मंडळ जो जिल्ह्याच्या 268 कोटी रुपयाच्या निधीला जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनी स्थगिती दिली होती, त्या संदर्भात महायुतीतील एक घटक असलेल्या शिवसेनेचे नेते समन्वयक असलेल्या सुधीर पाटील यांनी 10-12 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि ही स्थगिती चुकीची असल्याचं म्हणत ही स्थगिती उठवावी अशा आशयाचं निवेदन पण जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं आणि जिल्हाधिकारी यांनी 20 एप्रिलपर्यंतची त्यांनी मुदत दिली होती आणि हे स्थगिती उठवून कामाला <clears throat> चालना द्यावी अशी निवेदनाद्वारे सुधीर पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मागणी केली होती. मात्र त्यानंतर म्हणजे जिल्हाधिकारी पुजार यांनी स्थगिती दिल्यानंतर जवळपास 3 मंत्रिमंडळाच्या बैठकीही पार पडल्या आहेत. त्या मंत्रिमंडळ बैठकीतही <clears throat> धाराशिव जिल्ह्याच्या या विकास निधीसाठी जी स्थगिती दिली आहे त्यावर चर्चाही झाली नाही आणि काही झालेलं नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पण यासाठी काही हालचाल केल्याचं दिसून आलेलं नाही. आणि ज्यांनी स्थगिती उठवा नसता शिवसेना स्टाईल आंदोलन करू असं म्हणलंय, त्यांनाही हे लक्षात आहे की नाही हे माहीत नाही की जिल्हा प्रशासनानं थांबा जरा कळ काढा असं म्हणून त्यांचं ते आंदोलन थोपवलं की काय हेही कळायला मार्ग नाही. असंच एक अजून एक हे आहे, मनोज <clears throat> Jadhav नावाचे एक गृहस्थ गेल्या 2 महिन्यापासून सतत रामलिंग अभयारण्यात फेरफटका मारायला जातात की खरंच काही वेगळ्या मागण्या घेऊन ते जात असतात हे ठाऊक नाही. पण त्यांनी जिल्ह्यात जो डिसेंबरपासून साडू वाघ वावरत आहे, फिरत आहे, त्याची दहशत आहे, त्याला लवकरात लवकर पकडावं अशी सतत ते मागणी करत असतात. आणि त्यांनी काही दिवसापूर्वी त्याला लवकर पकडा आणि सुरक्षित स्थळी हलवा म्हणून <clears throat> निवेदन वन विभागाला दिलं होतं. आणि हे असं घडलं नाही तर आपण धाराशिव जिल्ह्याच्या कलेक्टरांकडं एक गाढव भेट देऊ आणि हे गाढव वनमंत्री गणेश नाईक यांना भेट देण्यास भाग पाडू असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनाही वन विभागानं थोडंसं हे करून 20 एप्रिलपर्यंत मुदतवाढ द्या, तोपर्यंत थांबा असं म्हटलं होतं. 20 एप्रिलची तारीख होऊन गेली आहे. मनोजरावांचं काही कुठं निवेदन वगैरे काही कुणाला दिल्याचं दिसून येत नाही. याचा अर्थ तेही कडक उन्हाळ्यामुळं जसा साडू वाघ कुठं दाट झाडी बघून एखाद्या पानवट्याच्या ठिकाणी शांत बसलायला असू शकतो, तसं तेही ऊन टळू द्यावं असं म्हणून मनोज कुठंतरी बसले असावे किंवा त्यांना परत वन विभागानं काहीतरी पुढचं मुदत मागितली असावी आणि त्यांनी अगदी उदार मनाने त्यांनी ती मान्य केला असावी असंच दिसतंय. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
चला, धन्यवाद.